नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत गव्हाचे पीठ, बेसन आणि गूळ वापरून कुरकुरीत कडाकणी कशी बनवायची, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी एक वाटी दूध घेतलेलं आहे. हे दूध आपल्याला रूम टेम्परेचरवरचे घ्यायचं आहे. आता हे दूध आपण एका भांड्यात काढून घेतल्यानंतर हे भांडे आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर ज्या वाटीने आपण दूध घेतले त्याच वाटीने इथे आपल्याला गूळ देखील घ्यायचा आहे. हा गूळ मी सुरीने बारीक असा चिरून घेतलेला आहे. इथे मी एक वाटीला अगदी थोडासा कमी गूळ वापरलेला आहे आणि हा गूळ आपण या दुधामध्ये घालून घेणार आहोत. आता हा गूळ आपल्याला या दुधामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. इथे मी कडाकणी खूप गोडही नाही आणि खूप फिकटही नाही या प्रमाणात केलेली आहे. तुम्हाला जर गोड आणखीन थोडंसं हवं असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडासा गूळ ॲड करू शकता. आता आपण हा जो गूळ आहे तो या दुधामध्ये पूर्णपणे विरघळवून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे मी हा संपूर्ण गूळ या दुधामध्ये विरघळवून घेतलेला आहे. यानंतर इथे आपण एक बाऊल घेऊयात. या बाऊलमध्ये आपल्याला हे दूध गाळणीने गाळून घ्यायचं आहे. आता हे दूध गाळणीने गाळून घेतल्यानंतर आपण हा बाऊल एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे मी एका परातीमध्ये एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. यानंतर एक वाटी बेसन पीठ आपण यामध्ये घालणार आहोत. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक 2 चमचे बारीक रवा घ्यायचा आहे. आता हा रवासुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. यानंतर 2 चमचे तांदळाचे पीठ आपण यामध्ये घातलेलं आहे.
आता यानंतर 1 चमचा वेलची पावडर आपण यामध्ये घातलेली आहे. तुम्हाला जर वेलची पावडर आवडत नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. आणि अगदी चिमूटभर मीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपण हे चमच्याने एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स केल्यानंतर आपण हे पीठ एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे आपण ज्या वाटीने गव्हाचे पीठ घेतले त्याच वाटीने इथे आपल्याला अर्धी वाटी तेल घ्यायचं आहे. आता आपल्याला हे तेल चांगले गरम कडकडीत करून घ्यायचं आहे. आता आपण पुन्हा एकदा हे पीठ इथे घेणार आहोत आणि यामध्ये आपल्याला अगदी गरम कडकडीत तेलाचे मोहन या पिठावरती आपल्याला घालायचं आहे. आता इथे आपण हे मोहन या पिठावरती घातल्यानंतर चमच्याने आपल्याला हे चांगले एकसारखे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ चमच्याने चांगले मिक्स केल्यानंतर आपल्याला हे पीठ हाताने या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मोहन जे आहे ते पिठाला चांगले लागले जाईल. एक 5 मिनिटांपर्यंत आपल्याला हे पीठ या पद्धतीने चांगले चोळून घ्यायचं आहे. आता इथे आपले हे पीठ चांगले मिक्स करून झालेलं आहे. या पद्धतीने जर पिठाची गुठळी होत असेल तर इथे आपले हे मोहन पिठाला छान लागले आहे असे समजावे. आता यानंतर आपण जे दूध आणि गुळाचे मिश्रण तयार केलेलं आहे ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. इथे आपल्याला हे दूध यामध्ये एकदमच ओतून घ्यायचे नाही, लागेल तसे आपल्याला इथे हळूहळू हे दूध यामध्ये घालत जायचं आहे. आणि अगदी शेवटी आपल्याला थोडेसे दूध हे शिल्लक ठेवायचं आहे, जेणेकरून जर पिठाचा गोळा खूप घट्ट आला तर त्यामध्ये आपल्याला हे दूध घालून पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. आता इथे मी थोडे थोडे दूध घालत याचा एक गोळा तयार करून घेते.
आता इथे आपला पिठाचा गोळा मस्त असा तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने गोळा इथे आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता आपण हा गोळा एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि आपल्याला यावरती प्लेट झाकून एक 15 मिनिटांसाठी आपल्याला हे पीठ छान असे भिजण्यासाठी एका साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी हे 15 मिनिटे छान असे पीठ भिजण्यासाठी एका साईडला ठेवून देते. आता एक 15 मिनिटांनंतर इथे हे पीठ आपले छान असे भिजलेले असेल. आता पुन्हा एकदा आपल्याला हे पीठ चांगले मरदून घ्यायचं आहे. जर पिठाचा गोळा खूप घट्ट आला नसेल तर तुम्ही यामध्ये आपण जे दूध शिल्लक ठेवले होते ते नाही घातले तरीसुद्धा चालेल, पण पिठाचा गोळा खूप घट्ट आला असेल तर हे दूध तुम्ही यामध्ये घालू शकता. आता इथे मी थोडेसे तेल यावरती घेऊन पीठ एक 5 मिनिटांपर्यंत छान असे मर्दून घेते आणि यामधील आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. खूप मोठा गोळा इथे आपल्याला वापरायचा नाही. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीचा गोळा इथे आपल्याला घ्यायचा आहे. इथे मी मीडियमपेक्षा लहान गोळा घेतलेला आहे. आता आपण हा गोळा लाटून घेणार आहोत. थोडेसे पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि हा गोळा इथे आपण लाटून घेणार आहोत. पीठ जर लाटताना चिरत असेल तर घाबरून जाऊ नका. पीठ थोडेसे मर्दून घ्या, म्हणजेच पीठ मळून घ्या, जेणेकरून पीठ जे आहे ते एकसारखे छान असे तयार होईल. आता इथे मी एक कडाकणी या पद्धतीने लाटून घेते. कडाकणी लाटताना जेवढी पातळ लाटाल तेवढी कडाकणी कुरकुरीत आणि छान अशी तयार होते. जर तुम्ही कडाकणी जाड लाटाल तर कडाकणी ही कुरकुरीत होणार नाही आणि पुरीसारखी टम्म फुगेल. त्यामुळे कडाकणी लाटताना इथे आपल्याला एकदम पातळ अशी लाटायची आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. गोळा घेताना इथे आपल्याला छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि या पद्धतीने पातळ असे आपण कडाकणी इथे लाटून घेणार आहोत. आता मी याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व कडाकण्या इथे लाटून घेतलेल्या आहेत. त्याचसोबत इथे मी एका साईडला तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतरच आपल्याला कडाकणी ही तेलामध्ये सोडायची आहे. कडाकणी तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसचा फ्लेम इथे आपल्याला बारीक करायचा आहे, नाहीतर कडाकणी ही पातळ असते, पटकन ती जळू शकते. आता इथे मी गॅसचा फ्लेम बारीक केलेला आहे.
आणि कडाकणी तेलामधून काढताना इथे आपल्याला थोडीशी पांढरटच काढायची आहे, कारण एक 2 ते 3 मिनिटांनंतर कडाकणीचा कलर हा चेंज होतो. ज्यावेळेस आपण तेलामधून कडाकणी बाहेर काढाल त्यावेळी इथे कडाकणीचा कलर हा चेंज होतो. यासाठी कडाकणी आपल्याला थोडीशी पांढरटच काढायची आहे. आता इथे मी ही कडाकणी काढून घेते. पाहू शकता तुम्ही याचा कलर जो आहे तो हळूहळू चेंज होऊ लागतो. आता इथे आपण याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व कडाकण्या तळून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने कुरकुरीत कडाकणी करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.